शेतकरी बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. पाहुयात आजच्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना कृषी यंत्रासाठी देण्यात येणारं अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा विचार करत आहे, जेणेकरून शेतकरी कमी किमतीत हवं ते यंत्र, अवजार विक्रेत्याकडून खरेदी करू शकतात. त्यासाठी केंद्र सरकार विचार करत असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे. पुढची महत्त्वाची बातमी. PM किसान योजनेचा 19वा हप्ता eKYC आणि आधार लिंकिंग केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात 24 फेब्रुवारीला जमा करण्यात येणार आहे. त्यानंतरचा 20वा हप्ता मात्र कुटुंबातील फक्त एका व्यक्तीला मिळणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. पुढची बातमी, एक महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतो आहोत. जागतिक हवामान बदलासह शेतीसमोर अनेक आव्हाने असून त्यामुळे कृषी मालाचा पुरवठा कमी होऊ शकतो. निविष्ठा खर्चामुळे शेतकऱ्यांना पुरेसे उत्पन्न मिळत नाही. लांब आणि खंडित जमीन असल्यामुळे उत्पादकता कमी होते आणि यावर मात करून शेतकऱ्यांना पुढे जाणे गरजेचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकरिता आगामी अर्थसंकल्पात शक्य तितकी मदत करण्यात येईल. सरकार जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करत असताना गैरफायदाही घेण्याचा प्रकार होऊ नये, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. वळूयात पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. सध्या केंद्र सरकार एका अशा योजनेवर काम करत आहे ज्याद्वारे शेतकऱ्यांचा नफा वाढणार आहे. सध्या अनेक शेतकरी आडते दलालांच्या माध्यमातून पिकांची विक्री करतात, ज्यामुळे त्यांना आपल्या कष्टाचे पूर्ण पैसे मिळत नाहीत. केंद्रीय मंत्री कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं आहे की सरकार शेतातून थेट ग्राहकाकडे योजना चालू करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचे जास्तीत जास्त पैसे मिळू शकतील.